Force fitness Gadhinglaj. गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym Force Fitness. Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, चार, सहा व बारा महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
मी डॉक्टर अरुणा शैलेंद्र सावंत, केदार रेडेकर यांची कन्या. केदार रेडेकर सरांचा सत्तावीसावा स्मृती दिन दहा मार्चला झाला. आणि आठ मार्चला जागतिक महिला दिनाचं दोन्हीचं औचित्य साधून आपण आपल्या केदार रेडेकर धर्मादाय रुग्णालय येथे शिबिर सुरू केलंय. महिलांसाठी आपण पंचकर्म शिबिर सुरू केलंय आठ मार्चपासून.
पंचकर्मासाठी आलाय, कुठून आलाय?
हं. मी मुरगुड, गंगापूर.
होय, तुम्हाला म्हणजे काय प्रॉब्लेम आहे? ता त्रास
मला मानेचा आणि कमरेचा.
गडीनच प्रॉब्लेम असं काही नाही, मसाज घेते.
मसाजसाठी पंचकर्माला.
पंचकर्म मसाज.
अशी तुम्ही कुठून आलाय?
कोळींद्रे.
कोळिंद्रे, एवढ्या लांबून?
होय.
कसं समजलं कसं तुम्हाला?
आम्हाला आम्ही ट्रीटमेंट घेतच होतो अम, इनामदार सरांच्याकडे, मग त्यांनी सुचवलं की इथं हे करा पंचकर्म, म्हणजे सगळं आम्ही कालपासूनच, कालच पहिला दिवस, कालपासून.
हां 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 कधीपासून यायला लागलाय? म्हणजे काय प्रॉब्लेम आहे त्यांना?
प्रॉब्लेम ह्यांचं कसं सांधवाईचा त्रास आहे ह्यांना आणि युरिनचा जरा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे.
हां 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 मग काल केलं आहे तुम्ही?
काल केलेलं आहे.
काय एक दिवसात काय थोडाफार काय फरक काय फरक वाटला?
थोडा हो हो भरपूर फरक पडलेला आहे त्यांना.
हां
म्हणजे युरिन जी कडक जात होती किंवा जी थांबत होती युरिन, ती थोडीशी फास्ट पण गेली आणि त्याचा आता त्रास काय नाही आहे त्यांना, म्हणजे आज तरी काय झाला नाही रात्रीपासून.
हां हं.
नमस्कार, माझे नाव शोभा शामराव ढमणे, केदार रेडेकर पंचकर्म असिस्टंट आहे. या शिबिराचा सर्वांनी लाभ घ्या.
साहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त आपण जे आरोग्य शिबिर घेतलेलं आहे त्याच्यात आपण I P D म्हणजेच पेशंटचं बाह्य रुग्णाची फी, त्याच्यानंतर तपासण्या ज्या लॅब टेस्टिंग आहेत त्या फ्री केल्यात आणि त्याच्यातनं येणारे ऑपरेटिव्ह आपण हे फिफ्टी पर्सेंटनं करणार आहोत, जेणेकरून जे गरीब रुग्ण आहेत, पैशा अभावी ज्यांचे उपचार होत नाही आहेत त्यांच्यासाठी आपण हे शिबिर घेत आहोत. तरी जास्तीत जास्त लोकांनी यांचा लाभ घ्यावा.
मी डॉक्टर तनुजा गायकवाड, पंचकर्म डिपार्टमेंटचा एच ओ डी आणि प्रोफेसर आहे. सध्या अ, केदारी रेडेकर आमच्या महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये महिला दिनानिमित्त आठ मार्चच्या आम्ही महिलांसाठी जे आहे ते पंचकर्म फ्री ठेवलेलं आहे. तारीख जी आहे ती सात मार्च ते वीस मार्च आहे. तरी ह्या पंचकर्माचा लाभ सर्व स्त्री रुग्णांनी घ्यावा, जेणेकरून त्यांचं आरोग्य जे आहे ते अधिकाधिक उत्तम होऊ शकते. या ठिकाणी जे पेशंट ॲडमिट होणार आहे त्या सर्व ॲडमिट पेशंटना जेवणाची सोय जी आहे ती आमच्या माननीय रेडेकर मॅडमनी फ्रीमध्ये ठेवलेलं आहे. तरी या सर्वाचा लाभ स्त्री रुग्णांनी घ्यावा अशी मी विनंती करते.
माझं नाव शकुंतला नायकू मांगले. गुडघं दुखत होतं म्हणून दाखवायला आलोय. मग काल सुया टोचलं, मालिश केलं, आता कमी झालंय बऱ्यापैकी, अर्ध तरी कमी झालं. Thank you Gaikwad madam.
मी स्वतः या पंचकर्म शिबिराचा कालपासून लाभ घेत आहे आणि खरं सांगते की पंचकर्म केल्यामुळं आतून इतकं छान फिलिंग येतं आहे. मी स्वतः योग शिक्षक आहे. गडहिंग्लज आणि पंचक्रोशीतल्या सर्व महिलांना आवाहन करते की या मोफत पंचकर्म शिबिराचा आणि महाआरोग्य शिबिराचा दोन्हीचाही सर्वांनी लाभ घ्यावा. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.